वैष्णवी आता ट्राय करत आहे, करा. हा बघा, डस्टर या बॉक्समध्ये थांबायला पाहिजे, थोडं अर्ध थांबलेले आहे. चला नेक्स्ट, नेक्स्ट कोण? आता गणेशराव फेकत आहेत. गणेशराव फेका. गणेशरावचं इथपर्यंत सुद्धा आलं नाही बॉक्सच्या जवळ पण. चला नेक्स्ट आहे आता. आता मोनिका वाटेवडे फेकत आहेत डस्टर. या बॉक्समध्ये येऊन थांबलं पाहिजे आणि त्यांनी अगदी जवळ घेतलेले आहे आणि त्यांनी अगदी जवळ. चला याच्यानंतर आहे हर्षद वाटोडे. चला हर्षद, या बॉक्स पर्यंत आलं पाहिजे. चला हा, वा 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 वा. नंतर आहेत आता हर्षा वाटोडे. हर्षानंतर डायरेक्ट या भिंतीच्या पलीकडे घातलेला आहे डस्टर नेऊन. चला नेक्स्ट कोण आहे? Next is the Ravi Panchal. बघूया आता तो काय करतोय. वा वा वा, थोडं आलंय बॉक्स मध्ये पण थोडं बाजूला गेले बॉक्सच्या. चला याच्यानंतर आहेत वर्ग सातवीच्या मालन तरवटे. बघूया मालन काय करतात. वा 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 वा, अगदीच बॉक्सच्या खूपच दूर घातलेला आहे मालन तरवटे. मला वाटते सोहमचा नेम चांगला असेल आणि सोहम बरोबर बॉक्समध्ये घालेल असं वाटतंय. ए ते डस्टर असं उलट करायचं, उलट, हा असं लकडी खाली. चला पण नाही आलेलं नाही बॉक्स. बघूया आपण काय होतंय तर. त्याने डाव्या हाताचा वापर करून फार डब्याच्या फार दूर फेक. प्रणव वाटोडे बघा आता ट्राय करतोय. हा, चला प्रणव, वा वा वा. यांनी पण डाव्या हाताने. आता आहेत अश्विनी कांबळे. बघूया काय दिवा लावतात त्या. काही दिवा लावलेला नाही त्यांनी. शिवम दुबे आहेत आता. बघूया. वा या शोमी बघा, शिवम दुबे विजयी ठरले. शिवमसाठी एकदा खास टाळ्या वाजवा, तो विजेता ठरलेला आहे बघा. एकदम एकदम लाजाळू आणि शांत स्वभावाच्या संस्कृती आहेत बघा आता संस्कृती तरवटे. आणि त्यांनी डस्टर आपल्या जवळच ठेवलेला आहे, जसं काय घरी न्यायचे त्यांना. <laughs> नेक्स्ट बघा बोराडे, आपल्या शाळेतून दुसरीकडे उडी मारणारा बोराडे. डस्टर बी दुसरीकडे टाकलेला आहे त्यांनी. याच्यानंतर आता अनुराधा आहेत बघा, अनुराधा तरवटे. वा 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 वा, अरे यार बघा थोडी अजून जर थोडी ताकद. यानंतर आहेत इजू नरवाडे, ज्यांना आम्ही मिठू असं म्हणतो. चला मिठू ट्राय करा. वा, यांचं डस्टर कोलांट उड्या खात आहे असं. चला नेक्स्ट. याच्यानंतर शिवराज पवार. बघूया काय होतं यांच्याच्यानं. हा फेका. वा. आपल्या आपल्या सगळं सर्व शाळेचे डॉक्टर श्याम डॉक्टर बघू आता काय करतात. डाव्या हाताने बघा ते काय करतात. वा शोमी श्याम. यस. आता अजून एक शांत शांत स्वभावाचा विद्यार्थी समर्थ बाराते, बघूया काय करू शकतात. नो होय. ए, एवढा वेळ झाला, आपले गोलकीपर म्हणून काम केलेले रुद्र एकदा ट्राय करत आहेत बघा पुन्हा. वाव, पुन्हा एकदा त्यांचं डस्टर डब्याच्या पार बाहेर आलेलं आहे. कालच ज्यांचा बड्डे झाला असे विक्रांत काळे आता प्रयत्न करत आहेत बघा. हा, ओ शेट, पुढे येऊन गेलेले आहे. त्याच्यानंतर आता विक्रांतची बहीण आहे ही बघा. चला काळे मॅडम, तुम्ही फारच हळूवार फेकत आहात. चला आता अश्विनी हे. हा बघा, विक्रांत प्रमाणे हिचा देखील काल बड्डे होता, आता ती पुन्हा ट्राय करत आहे बघा एकदा. हा, वैष्णवी मोहिते. हा, फारच नेम धरलेला आहे. वा, yes, very good, very good. बघा वैष्णवी मस्त. आता आता वर्ग आठवीचा विद्यार्थी कार्तिक फेकत आहे बघा. सगळ्यांनी ऐका, लक्ष द्या इकडे बघा. हा, यस, ट्राय. पार डब्याच्या बाहेर ठेवलेले कार्तिकनं. चला नेक्स्ट. बघा, हे आहेत आयुष बदोनी. चला टाका. वा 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 वा. नाही, वर्ग सहावीची प्रगती नाही, त्यांचं पण बॉक्समध्ये आलेलं नाहीये. चला सुमित मानवते आता ट्राय करा. हा, वा वा, काय चुकलं रे बाबा. चला पुढं नाव श्री श्रावणी काळे आणि त्यांनी फार लाजत लाजत डस्टर ढकललेलं आहे आणि ते बॉक्समध्ये काय गेलेलं नाही. चला आता आता हे आहेत गजानन गलांडे, बघूया काय होतं यांचं. वाव, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी एकदा. चला आता वर्ग सहावीची श्वेता फेकत आहे आता डस्टर. हा, फेक श्वेता. फारच फारच कंजूशी केलेली आहे, आपल्या जवळच डस्टर ठेवलेले आहे त्यांनी. चला ने नाव आता शांभाऊ शांभाऊ गायकवाड आता प्रयत्न करणार आहेत बघा. फेका शांभाऊ. हा शांभाऊ फेका. हा आर्या बॉक्स मध्ये बघा आणि फेका ना तुम्ही. छान. ते ऐका, हिचं नाव आहे अनन्या गायकवाड. चला ट्राय. वाव, डस्टर मध्ये थोडस बाहेर राहिलं होतं, पण छान प्रयत्न केला अनन्याने. चला बघा, हे बारीक सारीक लहान छोटे मोठे असे हे आमचे कोण आहेत? सूर्यवंशी, लक्ष्मण भाऊ सूर्यवंशी. ट्राय.
टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. हे आहेत लक्ष्मणच्या बहीण नेहा. त्यांनी पार पार लगे बॉक्सच्या वरून घातलेले आहे लांबरोक डस्टर. हा, चला नेक्स्ट. हे आहेत आमचे अभिनव पैलवान. बघूया आता काय होते, डस्टर कुठं घालतात नेऊन. बरी ताकद लावली पण. हा, बघा आता पल्लवी शेळकेचं काय होते बघूया. वा, थोडस पलीकडेच राहिलेले डस्टर. हा. हे आहेत काले, मिस्टर काले. वा, थोडस थोडस राहिलेले त्यांचं गेलं नाही शिवमचं. हे बघा, मूर्ती लहान आता कीर्ती महान. काय होते बघूया आपण. प्रथमेश मोहिते. वा, बॉक्सच्या जवळजवळ आले पण बाहेर राहिले. Now next man is the Samarth Kale. बघूया आता काले महाराज काय करते. काले महाराजांनी एकदम. हे आहेत नील वाटोळे. आता बघूया नीलचं काय होते. वा वा वा. हे बघा, हा आहे आता वर्ग सहावीचा कृष्णा. बघूया. नाही, बॉक्समध्ये गेले थोडस. हे आहेत आता, यांचं नाव काय? समर्थ मोहिते. चला मोहिते. हा, राहिलेले आहेत आपले लास्ट आणि बेस्ट स्पर्धक लोबाजी. पार कोलाट उड्या खात खात हे डस्टर बाहेर गेलेले आहे. बघा, हे आहेत आपले डॉक्टर श्याम. हे आपल्या आजच्या खेळाचे विजेते आहेत. हे आहे परत अजून लक्ष्मण सूर्यवंशी आणि हा आहे गजानन गलांडे आणि ही आहे आमची वैष्णवी मोहिते. या सगळ्यांसाठी एकदा छान टाळ्या वाजवा. आजच्या गेमचे विजेते. धन्यवाद.